विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तुम्हाला जी फोटोमध्ये सध्या जी इमेज दिसते त्या इमेजमध्ये एका I A S coaching क्लासेसचं नाव आहे आणि त्याचं नाव आहे Rouse I A S study circle. भारतातला आणि दिल्लीतला हा एक नावाजलेला क्लास आहे आणि या क्लासच्या बेसमेंटमध्ये एक रिडिंग रूम, लायब्ररी चालू होती आणि सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दिल्लीत पडलेल्या पावसामुळं या क्लासच्या रिडिंगच्या बेसमेंटमध्ये पाणी घुसलं आणि तो जो बेसमेंटच्या रिडिंगचा दरवाजा जो होता तर तो बायोमेट्रिक लॉक होता. म्हणजे तुमचा ज्यावेळेस तिथं तुम्ही थंब लावाल, तुमचा अंगठा लावाल तर त्याच वेळेस तुमची ओळख पटल्यानंतरच तो दरवाजा ओपन होईल. आणि या अचानक पडलेल्या पावसामुळं आणि आत घुसलेल्या पाण्यामुळं तो बायोमेट्रिकची जी मशीन होती तर ती खराब झाली आणि आतमध्ये असणाऱ्या मुलांना बाहेर पडणं कठीण झालं. एकतर बेसमेंट म्हणजे जो ग्राउंड फ्लोअर असतो किंवा ग्राउंड लेवल असतं तर त्याच्या खाली हे बेसमेंट निर्माण केलं जातं आणि त्या बेसमेंटमध्ये ह्या रिडिंग चालत आहेत किंवा ही रिडिंग चालत होती आणि त्या बेसमेंटचा दरवाजा खराब झाल्यामुळं आत जे अभ्यास करत होते मुलं तर त्यांना बाहेर पडणं कठीण झालं आणि पाण्यात बुडून ऑफिशियली हा तिथं जे विद्यार्थी आहेत प्रत्येक प्रत्यक्षदर्शी विद्यार्थी तर त्यांच्यामध्ये ह्या मृत्युमुखी पडलेल्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, परंतु जो ऑफिशियली सग स सर्व मीडियावरती जो डिजिट किंवा जो आकडा दाखवला जातोय तर तो तीन लोकांचा आहे. त्याच्यामध्ये दोन मुली आहेत आणि एक मुलगा आहे. अशा तीन मुलांनी, तीन यू पी एस सी ॲस्पिरंट्सनी आपले प्राण गमावलेले आहेत. खरंच ही खूप भयानक गोष्ट आहे. तुम्हाला माहीत आहे दिल्लीतलं ओल्ड राजेंद्र नगर आणि मुखर्जी नगर हे दोन जी ठिकाणं आहेत, कधी मी दिल्लीला गेलो नाही आहे परंतु माझे बरेचसे मित्रमैत्रिणी दिल्लीत अभ्यास करतात आणि त्यांच्या दोघा तिघांबरोबर माझं बोलणंही झालेलं आहे. त्यांना विचारलेलं आहे, बाबांनो तुम्ही कसं सेफ आहात का वगैरे. जर का तुमचे काही जवळचे मित्रमैत्रिणी असतील, नातलग असतील, भाऊ बहीण असतील, प्लीज त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करा, त्यांची परिस्थिती विचारा आणि त्यांच्याबरोबर एकदा चर्चा करून घ्या की परिस्थिती खरंच खूप हाताबाहेर गेलेली असेल तर बॅक टू पेव्हिलियन घरी येणं कधीही खूप चांगलं आहे, कारण घरापासून लांब राहिल्यानंतर जर का काही असे किस्से हादसे घडत असतील तर ते खूप भयानक आहे. बॅक टू टॉपिकवरती येऊया. तर या तीन लोकांचा मृत्यू झालेला आहे, परंतु त्या रिडिंगमधून जे बाहेर पडणारे लोक होते, जर का तुम्ही यूट्यूबवरती सर्च केलं किंवा हे जे सगळे मीडिया हाऊस आहेत किंवा जे डिजिटल मीडियावाले आहेत तर तिथं गेलेले आहेत आणि त्या प्रत्यक्षदर्शी स्टुडंटबरोबर किंवा आस्पायरंट्सबरोबर ते बोलत आहेत आणि ते म्हणतायत की हा आकडा चुकीचा दाखवला जातोय, तीनपेक्षा जास्त लोकांचा तिथं मृत्यू झालेला आहे, काही लोक मिसिंग आहेत. म्हणजे बऱ्याचशा न्यूज चॅनलवरती तिथल्या विद्यार्थ्यांनी समोर येऊन त्यांनी सांगितले की अशाशी व्यक्ती किंवा अशाशी मुलगी किंवा असा असा मुलगा बेपत्ता आहे, त्याचा ठाव ठिकाणा कुठे आहे, हा प्रश्नचिन्ह आहे. तर ह्या खूप साऱ्या मोठ्या गोष्टी आहेत. आत्ता जवळजवळ आज तीन दिवस झालेले आहेत, म्हणजे आज तीस तारीख आहे, तीस तारखेला हा व्हिडिओ मी अपलोड करतोय, सत्तावीस तारखेला ही घटना घडली आहे. आत्ता भारत टाइम्स नावाचा एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती न्यूज आहे. जवळजवळ जसं एखाद्या आरोपीला धरून नेलं जातं तसं दिल्लीतल्या भावी अधिकाऱ्यांना रस्ता अडवला, रस्ता रोको केला, रस्ता रोको केला म्हणून धरून जात आहे, त्यांना डिटेन केलं जात आहे, त्यांना बसमध्ये कोंबू कोंबू नेलं जात आहे. ही खूप परिस्थिती भयानक आहे.
आणि आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार गृह मंत्रालयाने म्हणजे केंद्रीय गृह मंत्रालयाने एक समिती गठीत केलेली आहे, समिती स्थापन केलेली आहे आणि त्या समितीला या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेऊन तीस दिवसाच्या आत अहवाल सादर करायला लावलेला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दिल्लीच्या सरकारनं या तीन ज्या कॅज्युलिटी झालेल्या आहेत, तीन ज्या या यू पी एस सी ॲस्पिरंटचा दुर्दैवी अंत झालेला आहे, तर त्यांना दहा लाखांची मदत डिक्लेअर केलेली आहे सूत्रांच्या माहितीनुसार. आता ही सगळी जबाबदारी जाते कोणावर, तर ही सगळी जबाबदारी जाते एम सी डीवरती, म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफ दिल्ली. तुम्ही बऱ्याचशा वेळेला M C D M C D वगैरे नाव ऐकलं असेल, तर एम सी डी म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफ दिल्ली. म्हणजे जशी शहरात महाराष्ट्रात महानगरपालिका असते तशी ती तिथली महानगरपालिका आहे. लक्षात ठेवा, भारतात असं कुठंही बेसमेंटमध्ये जिथं तुम्हाला व्हेंटिलेशन नाही आहे, जिथे आतली हवा बाहेर जायला आणि बाहेरच्या हवा आत यायला जागा नाही आहे, तर अशा कोणत्याही ठिकाणी जर का तुम्ही शंभर दोनशे मुलांना एकत्र बसवत असाल तर हे कुठंही लिगल नाही आहे, हे इलिगल आहे. खूप साऱ्या कोचिंग इन्स्टिट्यूटची नावं येतात, त्याच्यामध्ये मी कोणाचंही नाव घेत नाही. जिथं फक्त हा इन्सिडेंट घडला तर त्यांचं नाव घेणं मला गरजेचं वाटतं, कारण हे सगळ्यांना पब्लिकली नाव झालेलं आहे. परंतु असे खूप सारे दिल्लीतले कोचिंग इन्स्टिट्यूट आहेत की ज्याच्या बेसमेंटमध्ये रिडिंग रूम चालतात, ज्याच्या बेसमेंटमध्ये क्लास चालतात, खूप मोठी मोठी नावं आहेत ही. आणि कालच मी एक शॉर्ट्स अपलोड केला होता आपल्या चॅनलवरती, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या पर्टिक्युलर दिल्लीतल्या विद्यार्थ्यांच्या काय मागण्या आहेत त्या मागण्या मी तुम्हाला तिथं सांगितलेल्या आहेत. लक्षात ठेवा, ज्यावेळेस हेच विद्यार्थी पुढे जाऊन अधिकारी घडतील तर त्यावेळेस कसे देशाची सर्व्हिस करतील याच्यासुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झाले, कारण यांनी खूप भयानक परिस्थितीत राहून अभ्यास केलेला आहे. ओके, सर्वच काही म्हणजे घर म्हणजे पैशावाल्या घरातले नसतात, बऱ्याचशा लोका बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या पालकांनी कर्ज काढून त्यांना दिल्लीला पाठवले किंवा बरेचसे विद्यार्थ्यांनी जॉब करून एक वर्षासाठी मला दिल्लीला जाऊन अभ्यास करायचा आहे असं टार्गेट ठेवून जॉब करून पैसे बचत करून ते दिल्लीला जातात. आणि तुम्हाला माहिती आहे एका एका रिडिंगची फी जर का बेसमेंटमध्ये रिडिंग असेल तर त्याची फी तीन ते साडेतीन हजार रुपये आहे. फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर म्हणजे बेसमेंटच्या वर जर का रिडिंग असेल तर त्याची फी जवळजवळ चार ते सहा हजार रुपये पर मंथ एवढी रिडिंगची फी आहे. आणि दिल्लीतल्या ओल्ड राजेंद्र नगर म्हणजे O R N O R एनबद्दल तुम्हाला माहितीच आहे, याच्यावरती एक स्टँडअप कॉमेडियनचा चांगला व्हिडिओ आला, बघून घ्या. ओ आर एन आणि हे मुखर्जी नगरचं आहे, तर इथं रेंट जो आहे रूमचा पर हेड तर तो अबाउट टेन थाउजंड आहे, म्हणजे दहा हजाराच्या वरतीच हा रेंट आहे. आणि आत्ता प्रत्येक न्यूज चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती जे दिल्लीतनं आहेत तर त्याच्यावरती हे जे पी जी आहेत किंवा जिथं मुलंही राहत आहेत तिथली भयानक परिस्थिती आपल्याला दाखवली जाते. म्हणजे किती बाय कितीच्या खोलीत, म्हणजे अगदी खूप एका रूममध्ये एक जणच राहू शकतो, विदाऊट विंडो, विदाऊट व्हेंटिलेशन, छोटे छोटे ए सी तिथं लावलेले दिसत आहेत. हे दोन तीन दिवस झालं बरेचसे जण फॉलो करतायत आणि दिल्लीत राहणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर बोलणंही झालं. माझा एक मित्र आहे, मी त्याला कॉलवरती बोललो की काय कसं आहे, तर ते म्हणला आमच्या दोघांची रूम आहे, जवळजवळ पंधरा हजार प्लस रेंट पर हेड, म्हणजे एका दहा बाय दहाच्या रूमचा रेंट आहे तीस हजार रुपये.
लक्षात ठेवा, मेस तीन ते चार हजार रुपये, इथं झाले चौतीस हजार रुपये. आणि जर का तुम्ही रिडिंग लावणार असाल, बेसमेंटमधले असेल तर तीन साडेतीन हजार रुपये, बेसमेंटच्या वरती first floor, second floor, third floor असेल तर चार ते सहा हजार रुपये. म्हणजे जवळजवळ पर हेड कमीत कमी तीस हजार रुपये रिडिंगचा खर्च, म्हणजे तुमच्या दिल्लीतल्या वास्तव्याचा खर्च येतोय. ही खूप भयानक परिस्थिती आहे. आणि प्रत्येक क्लासची फी प्रत्येक क्लासची फी मिनिमम वन लॅक रुपये आहे. मी मिनिमम सांगतोय, म्हणजे ते integrated batch, pre mains interview, okay, test series, हे सगळं जर का पकडलं तर मिनिमम फी आहे एक लाख रुपये. आणि ही जी नावाजलेली जी दोन तीन नावं आहेत तर त्यांची फी एक लाखाच्या वरतीच आहे, नो डाऊट अबाउट that. तुम्ही दिल्लीत अभ्यास करणाऱ्या कुठल्याही यू पी एस सी ॲस्पिरंट्सला विचारा किंवा एस एस सी बँकिंग असेल, सी जी एस असेल, जे जे काही दिल्लीत क्लास चालतात ते कोणाला विचारा की फी खूप आहे. विद्यार्थ्यांच्या मागण्या बेसिक आहेत. एम सी डीकडे त्यांनी म्हणजे एम सी डी आणि जिथलं जे प्रशासन आहे तर त्यांच्याकडे त्यांच्या बेसिक मागण्या आहेत. एक, ह्याच्या बेसमेंटमधल्या बऱ्याचशा गोष्टी चालतात की ज्या टोटली इलिगल आहेत, त्या पूर्णपणे बॅन केल्या जाव्या. दुसरी मागणी आहे की जे हे रेंटबद्दल हे जे आहे तर त्याच्याबद्दल काहीतरी त्यांनी ठरवलं जावं की किती रेंट घ्यावा ते आहे. तिसरी मागणी आहे सेफ्टी. दोन तीन दिवसापूर्वीच आपल्या जे काही यू पी एस सी ॲस्पिरंटचा तो मेन्स म्हणजे दोन हजार चोवीसची प्री त्याने क्रॅक केली होती, जो मेन्स अभ्यास करत होता, तर त्याचा एका लोखंडी गेटला पकडल्यामुळं करंट लागून त्याचा मृत्यू झाला आहे. आणि मागच्याच मला वाटतं वर्षभरातच एका इन्स्टिट्यूटमध्ये आग लागली होती. ओके, म्हणजे किती म्हणजे मुठीत जीव मुठीत धरून अभ्यास करतात लोक. म्हणजे बघा किती म्हणजे खराब वातावरण आहे आणि या खराब वातावरणामध्ये अभ्यास करून लोकांची मेंटॅलिटी कशी होत असेल. आणि हे देशाचं भविष्य आहे. म्हणजे ही लोकं शांततेत आंदोलन करून त्यांच्या मागण्या मांडतायत. आणि आत्ताच मी एका यूट्यूब चॅनलचं नाव सांगितलं, भारत टाइम्स नावाचं यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यावरती एक व्हिडिओ अपलोड झाला आहे. तर विद्यार्थ्यांना ते पकडू पकडून नेलं जाते, म्हणजे त्यांची काही चूक नसताना. गांधीजींनी आपल्याला शांततेचा मार्ग सांगितला आणि त्या शांततेच्या अहिंसक मार्गाने जर काही एखादं आंदोलन होत असेल तर पोलिसांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या मागण्या नक्कीच ऐकून घेतल्या पाहिजेत. काय झालंय किंवा काय होतंय याच्याबद्दल सुद्धा थोडासा त्यांनी नक्कीच न विसरता विचार केला पाहिजे. देशातल्या बऱ्याचशा ठिकाणचे विद्यार्थी दिल्लीत एकत्र होत आहेत. महाराष्ट्रातून सुद्धा खूप सारे विद्यार्थी जात आहेत. काही लोक इंटिग्रेटेड बॅच करतात प्री मेन्स इंटरव्ह्यू, काही लोक प्री झाल्यानंतर मेन्ससाठी जातात, काही लोक मेन्स झाल्यानंतर इंटरव्ह्यूसाठी जातात. ओके, बरेचशा आणि पुण्यातून सुद्धा आहेत किंवा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आहेत, उत्तर प्रदेशमधून जास्त आहेत, बिहारमधून जास्त आहेत, राजस्थानमधून आहेत, खाली दक्षिणेतल्या राज्यातून सुद्धा बऱ्याचशापैकी विद्यार्थी तिथे जात आहेत. ज्यांची परिस्थिती चांगली आहे तर ते जरा थोडंसं दिल्लीच्या बाहेर जातात. म्हणजे आत्ता जे माझ्या मित्रांबरोबर बोलणं झालं तर ओ आर एन म्हणजे ओल्ड राजेंद्र नगर आणि हे तुमचं मुखर्जी नगर आहे, तर इथं रेंट जास्त आहेत, राहण्याचे रेंट्स. जर का ह्या दोन गोष्टी सोडून थोडंसं बाहेर गेलं तर कमीत कमी दहा वीस हजार रुपयामध्ये तुम्हाला one R K one B H K वगैरे फ्लॅट मिळून जातो, असं मला तिथं राहणाऱ्या माझ्या मित्रांनी सांगितलं. मी काय ॲक्च्युअली कधी दिल्लीत गेलो नाही आणि जायची माझी इच्छा पण नाही आहे हे सगळं बघून. ओके, तर हे या सगळ्या गोष्टी तिथं चालत असतात. जर का तुम्ही बाहेर गेला तर रेंट कमी आहे, तर काही लोकं बाहेरही राहणं प्रेफर करतायत. परंतु ज्यांना लवकर म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आता काही दिल्लीतल्या रिडिंग आहेत की ज्या ट्वेंटी फोर इंटू सेवन म्हणजे सातही दिवस आणि चोवीस तास उघड त्या ओपन असतात, तर ते त्यांचं प्रेफर असतं की तिथंच राहिलं तर जरा बरं वाटतं. हे या रेंटची एक गोष्ट आहे. बेसमेंटमधल्या ज्या इलिगल गोष्टी आहेत त्या एक आहे. आणि पी जीमध्ये जे कोंबून कोंबून म्हणजे कोंबड्यांना जसं खुरोड्यात भरलं जातं तर तसं त्या पी जीची परिस्थिती आहे, म्हणजे खूप भयानक परिस्थिती आहे मित्रांनो, खूप भयानक परिस्थिती आहे. त्याच्यापेक्षा माझं एक ओपिनियन आहे की घरी आपण चांगला अभ्यास करू शकतो. म्हणजे आता हे सगळं ऑनलाईन एवढं सगळं तुम्हाला डेटा अवेलेबल आहे, तर त्याच्यामुळं माझ्या तर मते घरी राहिल्यानंतर एकतर तुम्ही आईवडिलांसोबत राहता, एकतर तुम्हाला चांगलं खायला मिळतं, एकतर तुम्ही आजारी पडण्याची शक्यता खूप कमीच असते. चांगलं घरी जर का तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल, एकदम फ्रेश दर्जेदार वातावरण तिथं असतं. सिटीत जरी राहिला महाराष्ट्रासारख्या म्हणजे मुंबईचं जरा पुण्याचं जरा थोडंसं क्लायमेट जरा थोडंसं पावसाळ्यात वगैरे चांगलं नसतं, परंतु one of the best cities आहे त्या राहण्यासाठी. इथे राहून आपण अभ्यास करूच शकतो. मग दिल्लीला का? आता काही लोकांचं असं मत असतं की दिल्ली is the काय म्हणतो आपण त्याला हब झालं आहे ते कोचिंग इन्स्टिट्यूटचं आणि यू पी एस सीसाठी तिथं गेल्यानंतर पोस्ट वगैरे असं मिळते. काही बरीचशी अशी लोकं आहेत की विदाऊट क्लास विदाऊट दिल्लीला जातात त्यांनीसुद्धा पोस्ट काढलेले आहे. त्याच्यामुळे मित्रांनो शेवटी तुमचा पैसा आहे, तुमचा वेळ आहे आणि तुमचा चॉईस आहे. त्याच्यामुळे दिल्लीला जायचं की आपल्या आपल्या राज्यातल्या छोट्या छोट्या सिटीत जाऊन तिथं अभ्यास करायचा हे तुम्ही ठरवणं गरजेचं आहे. जे प्रशासन जे तिथं आता काही काही गोष्टी आहेत, म्हणजे मी जे प्रत्यक्षदर्शींचे व्हिडिओ ऐकले, जे जे इंटरव्ह्यू ऐकले, तर ते म्हणतात की कॅज्युअलिटी जास्त आहेत आणि याला जबाबदार कोण? आता हे ज्या क्लासच्या बेसमेंटच्या रिडिंगमध्ये हा इन्सिडेंट घडला आहे त्या क्लासचं नाव आहे राऊज I S study circle. या क्लासकडून अजून ऑफिशियली कोणीही बोलायला समोर आलेलं नाही आहे. आणि हे जे यूट्यूबवर खूप सारे ज्ञान देणारे जे लोक आहेत ना, हे I S असं बना, I S तसं बना, वयाच्या पहिल्याच वर्षी <laughs> म्हणजे जन्मल्या जन्मल्याच I S preparation करायला सुरू करा, असे जे महाज्ञानी जेव्हा आपण म्हणतो ना, हे यू पी एस सी कोचिंगवाले जे आहेत त्यांच्याकडून सुद्धा ऑफिशियली अजून एकाचीही स्टेटमेंट बाहेर आलेली नाही आहे आणि त्याचाही रोष कुठेतरी विद्यार्थ्यांच्या मनात आहे. जर का तुम्ही एवढी सगळी मोठी फी घेत असाल तर ऑफिशियली तुम्ही बोलायला पाहिजे, ऑफिशियली तुम्ही विद्यार्थ्यांची बाजू घ्यायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या मागण्या तुम्ही एम सी डीकडे मांडल्या पाहिजेत, दिल्ली गव्हर्नमेंटकडे मांडल्या पाहिजेत, इव्हन केंद्र सरकारकडे सुद्धा मांडल्या पाहिजेत. कारण उद्या हीच लोकं जाऊन पॉलिसीमध्ये बसणार आहेत, हीच लोकं जाऊन उद्या पॉलिसी बनवणार आहेत. जर का त्यांनी एवढ्या सगळ्या त्रासाला जर का कंटाळून तर ते पॉलिसी कशी बनवतील विचार करा. आणि जे कोचिंग क्लासेसवाले आहेत हे सांगतात की आम्ही पॉलिसी मेकिंगमध्ये आहेत, आम्ही असं आहे, आम्ही ह्याव करू त्याव करू. मग अशा ज्यावेळेस विद्यार्थ्यांवरती संकट येतात तर मला म्हणतो माझ्या मते विद्यार्थ्यांच्या अगोदर हे जे ज्ञान देणारे, यूट्यूबवरती हवा करणारे हे जे सगळे कोचिंगवाले आहेत तर त्यांनी सर्वप्रथम पुढे यायला पाहिजे, दिल्लीतले सांगतो. ओके, महाराष्ट्रातली पुण्यातली परिस्थिती त्या मानानं खूप बरी आहे. म्हणजे ज्या महाराष्ट्रातल्या किंवा इव्हन पुण्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागात जावा जिथं ज्या रिडिंग आहेत तर त्या रिडिंगची परिस्थिती खूप चांगली आहे. म्हणजे व्हेंटिलेशन आहे बऱ्यापैकी, एक्झिट किंवा एंट्रीसाठी चांगले दरवाजे आहेत किंवा चांगली सुविधा आहे तिथं, ओके, तरी परिस्थिती बरी आहे. कारण बघा दिल्ली हब झाले आणि सगळे जे मोठे मोठे क्लास आहेत, तर इथंच तुम्हाला इथं जर का पाहिलं हे या का ह्या क्लासचं नाव आहे आणि इथंच एक तुम्हाला I S दुसरा एक क्लास दिसतोय, तो मी मुद्दाम जाणून बुजून कट केला आहे. आणि हा जो रोड आहे की जिथे सगळे क्लास आहेत तर तो रोड म्हणजे ज्यावेळेस विद्यार्थी सगळे क्लास सुटतात, म्हणजे पाच वाजता चहा प्यायला, सकाळी नाश्ता करायला, तर अक्षरशः हा रोड ब्लॉक होतो. आणि असं विद्यार्थ्यांचं मत आहे, हे जे ओल्ड राजेंद्रनगरमधली जो जिथं विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे, तर विद्यार्थ्यांच्या म म्हणण्यानुसार म्हणजे विद्यार्थ्यांनी जे सांगितलेलं आहे तर त्यांच्या म्हणण्यानुसार जर का पंधरा मिनटं फुल फोर्सने पाऊस झाला तर तिथं गुडघेएवढं पाणी साठतं. बघा ही परिस्थिती खूप भयानक आहे. त्याच्यामुळे प्लीज माझी नम्र विनंती आहे, जी लोकं महाराष्ट्रातली दिल्लीत जाऊन अभ्यास करत आहेत मित्रांनो, जर का वातावरण सेफ नसेल तर प्लीज बॅक टू पेव्हिलियन, घरी या, पुण्यात या, महाराष्ट्रात कुठेही जावा आणि तिथं जाऊन अभ्यास करा. जीव मुठीत धरून अभ्यास होत नसतो. आता मला माहिती आहे की सप्टेंबरमध्ये आपली मेन्स आहे आणि बरीच म्हणजे माझ्या एका मित्राचा मित्राबरोबर माझा कॉन्टॅक्ट झाला आणि त्याचा इंटरव्ह्यू मे बी मी कुठल्या तरी चॅनलवरती बघितला आणि मी त्याला फोन केला की तो मेन्स प्रिपरेशनसाठी दिल्लीत गेलेला आहे. तर तो म्हटला की ठीक आहे ना, आता एवढी परिस्थिती आहे तर याच्यात राहून अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आणि बऱ्याचशा ज्या बेसमेंटमधल्या इलिगल रिडिंग होत्या तर जवळजवळ नाईंटी पर्सेंट बेसमेंटमधल्या इलिगल रिडिंग ज्या आहेत तर त्या बंद केलेल्या आहेत सध्या. म्हणजे तिथल्या रिडिंगवाल्याने ते मुलांना सांगितलेलं आहे की तुमचं तुमचं साहित्य घेऊन जावा, हे आजपासून रिडिंगही बंद आणि तुमचं इथं येणंही बंद. त्याच्यामुळे जी लोकं मेन्सला आहेत तर त्यांची खूप मोठ्या प्रमाणात तारांबळ उडालेली आहे. बघा आपला हक्क आहे तो, आपण कॉन्स्टिट्यूशन शिकतोय, आपण फंडामेंटल राईट्स म्हणजे आपण वाचतोय, एक्झामला त्याच्यावरती उत्तरं लिहितोय, चांगलं वातावरण मिळवणं आपला राईट्स आहे ना. ओके, म्हणजे जर का तुमच्या रिडिंगला व्हेंटिलेशनसाठी विंडोच नसेल तर दिवसभर तुम्हाला तिथं कसं फ्रेश वाटेल. म्हणजे काही रिडिंग चोवीस तास लोकं तिथं बसतायत, काही लोकं बारा तास बसतायत. आणि मी असंही ऐकलं की तिथं हावर्सवरती पैसे द्यावे लागतात, हावर्स बेसिसवरती. म्हणजे तुम्ही सकाळी सहाला जाऊन बारा वाजता माघारी येणार असाल तर तेवढ्या तासात जेवढे पैसे होतात तेवढे द्यायचे, त्याच्यानंतर तुमचं आणि त्या रिडिंगचा आणि त्या सीटचा काही संबंध नाही. त्याच्यामुळे ही खूप भयानक परिस्थिती आहे. इथले रेंटवाले आहेत दिल्लीतले तेही लुटतायत, रिडिंगवाले आहेत तेही विद्यार्थ्यांना लुटतायत आणि क्लासवाले तर लुटतायतच लुटतायत. त्याच्यामुळे प्लीज मित्रांनो, जर का तुम्ही खरंच प्रिपरेशन करण्यासाठी दिल्लीला जायचा विचार करत असाल तर जरा थोडासा विचार करा. म्हणजे थंडीत बघा, थंडीत हीटर लावून झोपावं लागते गरमीचे, उन्हाळ्यात भयंकर गरम होते, ए सी लावून झोपायला लागते, आणि पावसाळ्यात कधी बेसमेंटमध्ये पाणी घुसेल आणि कधी लोकांचा जीव जाईल याची काही गॅरंटी नाही. म्हणजे तिन्ही मोसममध्ये दिल्ली हानिकारक आहे. आणि जर का तुम्हाला छोटे मोठे काहीतरी आजार असतील, म्हणजे काही बायबॉर्न असतात, काही हेरिडिटी असतात, कोणाचं डोकं दुखतं, कोणाचं पोटात दुखतं, कोणाचं पोट साफ होत नाही, तर अशा लोकांनी तर माझ्या मते दिल्लीला जायला नाही पाहिजे. जिथं आहात तिथं राहून अभ्यास करायला पाहिजे. मा या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना एकच माझं सांगणं आहे, प्लीज पहिल्यांदा स्वतःला सांभाळा. स्वतःला सांभाळणं खूप गरजेचं आहे आणि मग बाकीच्या गोष्टी आहेतच आहेत. अभ्यास करणं गरजेचं आहे. जर का तुम्ही एवढे सगळे पैसे खर्च करून दिल्लीला जात असाल तर अभ्यासही करावा लागेलच, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही आहे. परंतु स्वतःला जर का नाही सांभाळलं तर आपण अभ्यासावरती कसं कॉन्सन्ट्रेट करू? बघा, काहीची काहीशी जी लोक आहेत तर ती आता घरी गेलेली आहेत, तर त्यांचंही अभिनंदन, जे घरी गेल्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे, चांगला निर्णय आहे तो. तर प्लीज कॉन्सन्ट्रेट जरा थोडंसं स्वतःवर पण करा आणि कॉन्सन्ट्रेट त्याच्यानंतर अभ्यासावरती पण करा. अभ्यास करणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दल नो डाऊट, कारण उद्याचं फ्युचर तुम्ही आहात, उद्याचं फ्युचर, उद्याचे पॉलिसी मेकर तुम्ही आहात, उद्याचे ब्युरोक्रा ब्युरोक्रॅट्स तुम्ही आहात. जर का तुम्हीच व्यवस्थित नाही राहिला किंवा ह्या सगळ्या घडत गोष्टी घडत असतील तर परिस्थिती भयानक आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मला माहीत नाही हे माझा व्हिडिओ किती क्लासवाले बघतील, परंतु जे क्लासवाले बघतील प्लीज ज्यांच्या पैशांवरती तुमचे दुकानं चालत आहेत, तुमचा उदरनिर्वाह चालतोय, प्लीज तुम्ही त्यांना, म्हणजे बरेचसे लोक म्हणतात की ज्यावेळेस आम्ही ॲडमिशन करायला जातो त्यावेळेस ती लोकं म्हणतात की आम्ही तुमची दुसरी फॅमिली आहे. ओके, जर का तुम्ही त्या विद्यार्थ्याची दुसरी फॅमिली असाल तर पहिली फॅमिली तर दिल्लीतून प्रोटेस्ट नाही करू शकत, पहिली फॅमिली तर दिल्लीतून आपल्या मागण्या नाही मांडू शकत. जर का तुम्ही त्यांना म्हणत असाल we are the second family, तर प्लीज तुम्ही समोर यायला पाहिजे, तुम्ही बोलायला पाहिजे, ते तुमचं कर्तव्य आहे. ओके, इथिक्सचा पेपर आहे आणि इथिक्स तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने शिकवता, क्लासमधून स्टुडंटला शिकवता, तर तुमचं इथिक्स कुठे आहे आता सध्या? हा प्रश्न आहे माझा की तुम्ही तुमचं इथिक्स कुठे आहे, तुमची नैतिकता कुठे आहे? तर ती थोडीशी बाहेर येऊ द्या. विद्यार्थ्यांचा विचार करा. काही काही क्लासचा टर्नओव्हर कोटींच्या घरात आहे, कोटींच्या घरात. म्हणजे सूत्रांनी, म्हणजे लोकांच्या चर्चेनुसार मला असं ऐकायला मिळालं की तीन हजार कोटींचा हा राव आय एसचा टर्नओव्हर आहे. ओके, म्हणजे खूप भयानक परिस्थिती आहे आणि विद्यार्थी खूप चिडलेले आहेत. लक्षात ठेवा, म्हणजे एकच महिना आहे, वीस सप्टेंबरपासून यू पी एस सीची मेन्स सुरू होते, एक एक महिना राहिला फक्त. तर जी लोकं मेन्सला आहेत दिल्लीमध्ये, प्लीज जर का तुमचा अभ्यास होत नसेल, या सगळ्या गोष्टी घडणार असेल तर एका महिन्यासाठी तुम्ही घरी या. I know की तुमचे दिल्ली जे मेन्सचे सेंटर असतील तर ते इकडे तिकडे तुम्ही कुठेही घेऊ शकता, ते तुमच्या राज्यात घ्या. इवन जर का दिल्लीला सेफ असाल, थोडंसं बाहेरच्या एरियात राहत असाल तर तिथेही राहून तुम्ही अभ्यास करू शकता. ओके, प्लीज जी महाराष्ट्रातले लोकं दिल्लीत राहून अभ्यास करतायत, माझ्या त्या महाराष्ट्रातल्या तमाम मित्र आणि मैत्रिणींना माझं हात जोडून नम्र विनंती आहे, पहिल्यांदा तुम्ही स्वतःवरती लक्ष द्या. जर का अशा बेसमेंटमधल्या रिडिंगला, बेसमेंटमधल्या क्लासला तुम्ही जात असाल तर सेफ्टी पहिल्यांदा लक्षात घ्या, सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. आणि तशा कोमेजलेल्या घाणेरड्या जर का पी जीमध्ये तुम्ही राहत असाल तर प्लीज तिथून बाहेर पडा. तुम्हाला माहितीच आहे की महाराष्ट्रात खूप मोठा पाऊस झाला आहे आणि त्याच्यामुळे साथीचे रोग खूप मोठ्या प्रमाणात पसरत आहेत. जर का दिल्लीतही अशी परिस्थिती असेल तर प्लीज मित्रांनो, माझ्या मते तुम्ही घरी या. आता हे खूप बोल्ड स्टेटमेंट होईल की घरी या, परंतु जीव महत्त्वाचा आहे शेवटी. आणि तुम्हाला माहीत नाही की ज्यावेळेस एखादा आई वडील आपल्या मुलाला किंवा मुलीला बाहेर पाठवतो तर मित्रांनो हृदयावरती दगड ठेवून बाहेर पाठवतो.
म्हणजे तुम्ही कितीही हुशार असा किंवा कितीही ढ असा, तुम्ही तिकडे काही कांड करा, परंतु आपल्या आईवडिलांना एक मुलगा किंवा एक मुलगी खूप प्रिय असते. काही लोक आपल्या आईवडिलांना फसवतात, नो डाऊट अबाउट that, ती नालायकच आहेत. तर जी आईवडिलांना फसवतात त्यांच्याबद्दल आपण कधी बोललोच नाही आणि बोलणारही नाही. ओके, परंतु जी खरंच म्हणजे काहीतरी करायचं आहे म्हणून घरातून बाहेर पडतात, तर त्या माझ्या लोकांना सांगणं आहे की का जपा, घरचेसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे पोस्टच निघाली पाहिजे, काहीतरी झालंच पाहिजे असंही काही नाही. म्हणजे जर का तुम्ही समाजात चांगला नागरिक म्हणून वावरला तर हेही खूप आहे, मोर दॅन इनफ आहे. त्याच्यामुळे प्लीज जर का अशा अनसेफ ठिकाणी किंवा इलिगल ठिकाणी राहून तुम्ही जर का अभ्यास करत असाल, राहत असाल, तर हे खूप चांगलं नाही आहे. म्हणजे कधी म्हणजे आज तक मे बी हां आज तक या चॅनलवरती सुधीर नावाचं एक रिपोर्टर आहे, तर त्यांनी बऱ्याचशा पी जीला भेट दिली. खूप भयानक परिस्थिती आहे हो ते मित्रांनो. म्हणजे कसं लोकं तिथं राहून सर्वाईव्ह करतात नाही मला माहीत. म्हणजे या कोपरापर्यंतच्या हातात जर का तुमचा एंट्री पॉईंट आणि एक्झिट पॉईंट असेल तुमच्या रूमचा किंवा तुमच्या रिडिंग रूमचा, तर परिस्थिती परिस्थिती खूप भयानक आहे मित्रांनो. त्याच्यामुळे प्लीज स्वतःची काळजी घ्या सर्वप्रथम. अभ्यास तर होतच राहील, आणि जर का वातावरण तुम्हाला तिथलं वाटत असेल की हे थोडंसं अनहेल्दी वातावरण आहे, प्लीज बॅक टू पवेलियन घरी या. आणि तुम्ही जिथं राहताय घरी, म्हणजे महाराष्ट्रात असेल किंवा इतर राज्यातले जे विद्यार्थी तिथं राहून अभ्यास करतायत, तर मित्रांनो थोडीशी तुमचीसुद्धा काळजी घ्या. तुमची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि I hope केंद्र सरकारला जाग येईल, दिल्ली सरकारला सुद्धा जाग येईल, आणि हे एम सी डी म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफ दिल्ली आहे, तर यांना सुद्धा जाग येईल. बरेचसे कोचिंग क्लासेस आहेत तर ते प्रशासनाने सील केलेले आहेत. त्याच्यामध्ये आता मी नाव घेतो दृष्टी आय सीच्या बेसमेंटमध्ये आठ नऊ क्लास होत होते, तर तेही गव्हर्नमेंटने सील केलेले आहेत. बऱ्याचशा रिडिंग ऑफिशियली त्यांनी आता म्हणजे बॅन केलेले आहेत, बंद केलेले आहेत. तिथून तिथल्या विद्यार्थ्यांना जे तिथले साहित्य वगैरे बुक्स वगैरे आहेत तर ते त्यांना घरी घेऊन जायला सांगितलेलं आहे. तर अजूनही एकदा सांगतो, जे महाराष्ट्रातले लोक तिथे जाऊन अभ्यास करतात तर तुमची काळजी सर्वप्रथम तुम्ही घरच्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळं काळजी घ्या. आणि जर का परिस्थिती असं तुम्हाला वाटते की ही हँडल न होण्यासारखी आहे, हाताबाहेर गेलेली आहे, तर प्लीज घरी या, घरच्यांसाठी तुम्ही खूप महत्त्वाचे आहात. ओके, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जास्त एवढीच अपील करू शकतो, कारण एवढंच माझ्या हातात आहे. जर का तुम्हाला अजूनही काही बोलायचं असेल, व्यक्त व्हायचं असेल, तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमचे काही डाऊट असेल तर तेही खाली कमेंट करा. जे काही आपले दिल्लीतले मित्रमैत्रिणी आहेत तर ते तुमच्या डाऊटला नक्कीच उत्तरं देतील. ओके, हा व्हिडिओ जरा थोडासा जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. दिल्लीतली परिस्थिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सत्तावीस तारखेला काही स्टँडर्ड घडला होता हे तुम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्याबद्दल मी तुम्हाला अपील करणार नाही. चॅनल सबस्क्राईब करायचं असेल तर करा, नसेल करायचं तर राहू द्या, परंतु स्वतःची काळजी घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यामधून पैसे कमवणं काही आपला हेतू नाही आहे. तर thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.